आ, आ.
आई.
येस. ब, ब.
बदक.
क, क.
कणीदार.
हा? ख, ख.
खमंग.
ग, ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पावसाळा सुरू झाला आणि लाईट गेली की आपण लगेच म्हणतो, महावितरणवाले काही कामं करत नाहीत. पण कधी विचार केलात का, तेच महावितरण कर्मचारी आपल्या जीवावर उदार होऊन तुम्ही उजेडात राहावं म्हणून झटत असतात. कोल्हापुरातील चंदगड तालुक्यातील पार्ले गावात अशीच एक घटना घडली आहे. मंगळवारी सायंकाळी पार्ले उपकेंद्राची 33 केव्ही वीज वाहिनी बंद पडली. पाहणी केली असता समजले की पुराच्या पाण्यात पोल पडलाय. दुसऱ्या दिवशी जोराचा पाऊस सुरू असतानाही महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी कामासाठी गेले. जोराचा पाऊस, पुराचे पाणी, धुके, सर्व अडथळ्यांवर मात करत महावितरणचे कर्मचारी त्या पाण्यात उतरले. गळाभर पाण्यात उभं राहून त्यांनी वायर काढायला सुरुवात केली. वायर काढत असताना पडलेला पोल अचानक फिरल्याने उर्वरित वायर पोलपासून वेगळी करण्यात यश आलं नाही. त्यामुळे संध्याकाळी 6 वाजेपर्यंतही लाईन सुरू होऊ शकले नाही. पाणी वाढत होतं, धुकं दाट होतं. अखेर कर्मचाऱ्यांना मागं हटावं लागलं. पण गुरुवारी पावसाने उसंत दिली आणि महावितरणचे जनमित्र पुन्हा सज्ज झाले. 500 मीटर अंतरावर लोखंडी पोल चिखलातून कर्मचाऱ्यांनी खांद्यावरून वाहून आणला आणि खड्डा काढून पोल उभारण्यात आला. कोसळणारा पाऊस, मोठ्या प्रमाणात पडलेले धुके, जोराचा वारा, पुराच्या पाण्यातून वाट काढत महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी अखेर पार्ले गावचा वीज पुरवठा पूर्ववत केला. गावकऱ्यांचं आयुष्य पुन्हा उजळवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं आता गावकऱ्यांकडून कौतुक होत आहे.